तर नमस्कार मित्रांनो, ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होतो आपण, तुम्ही मला म्हणलेलाच की तुम्ही एक ना एक दिवस तू स्वतःचं काहीतरी करणार आणि ते करून दाखवायला लागतेस, ते मी करून दाखवणार आहे आता तुम्हाला. तर ती वेळ आलेली आहे. तर चला आता चाललेलो आहे मी डिजिटल प्रिंटा करायला, तर ते बघूया आपण कसं करायचं.
मग काय, इथनं गेलो वडगावमध्ये वरद डिजिटलमध्ये. अगं दादानं काय सुट्टीच दिली नाही, नुसता फॉन्ट विंट हुडकून डिझाईन बिझाईन हुडकून मला पहिला ही डिझाईन दाखवली. मग काय मला म्हणले आवडले, सपला विषय तुम्हाला आवडलं तर मला पण आवडलं. डायरेक्ट दादानं मशीनमध्येच येऊ हे नुसता खाणं खेणं खाणं खेणं इकडं तिकडे, हे काय विषय म्हणले. तर दादाला म्हणले हे काय विषय, तर हे प्रिंटा तयार करायचं मशीन. अगं I I म्हटलं चांगलंच दांडगा आहे की हे, विषयच हार्ड आहे याचा. डायरेक्ट सुपला शॉटच दिला, धप्पाच हो. मग म्हटलं आता काय करायचं इथनं पुढं. डिजिटल तर तयार झालं सगळं, गुंडळ आणि खांद्यावर टाकलं आणि गेलो शॉपबशी आणि डायरेक्ट घेतलं लावून. तर बघा आता इंटरनल ह्यो विषय हार्डमध्ये असं लावलं. पप्पा खाली मदत करत होती मला, तर पप्पा होतीत म्हणून हे पॉसिबल झालं मला सगळं. तर <clears throat> पप्पा पण भरपूर मला सपोर्ट केले. पप्पांबद्दल जितकं बोलेल तितकं कमी आहे, कारण की खूप खूप म्हणजे लय भयानक सपोर्ट केलेला आहे मला पप्पांनी. पप्पा नसतं तर हे झालं नसतं, खूप वेळ लागला असता मला बाहेरनं माणूस वगैरे घेऊन हाताखाली त्यांनी करायला लागला असतं. पप्पा स्वतः करतात, त्यामुळं मला पप्पांचा खूप म्हणजे खूप अशी मदत पप्पांनी मला केलेली आहे आणि असं कोण करत नाही.
बाबा असं फिरत असतो. मग सांग आता. हा, आणि मी काम करतोय, आमचा पोरगा फिरतोय.
मला तर खूप केलेलं, मला खूप भारी वाटलं. जितकं सांगेल तितकं कमी आहे पप्पांबद्दल.
कसं करायचं सांग आता.
आता मधलं पार्टिशन राहिले ते पप्पाच करत आहेत बघा तुम्ही. तर असं असं पार्टिशन केलं हे की कॉमेडीमध्ये बोलत बोलत पप्पा पण कॉमेडी हार्ड करतात, विषय हार्ड, डायरेक्ट कानात नाही काळजात जातोय आवाज. तर बघा खानखीन टेलर आहे, ते बी मोनेश आहे, पप्पा आहेत, नुसतं यांचं बोलणं ऐकायचं आणि हसायचं, सापला विषय. तर बघा तुम्ही.
कोणाला गिरायक करायचं आहे का?
त्यावर मारले.
बरं चालेल. थांब जरा, वाकलं सरळ बघायचं रे.
मी बाहेर फिरतोय एवढं.
ते लय वाकलायला असं देऊ नकोस. हां, जरा डोळा मार, तिकडे जाऊन कोणाचा लागल.
डोळा मारत नाही घ्या, फक्त गाठण पट्टीला मारा.
इथं ते डोळ्यासाठी वाढलो नकोस.
कुणी कुणाला डोळा मार. हे मापात आहे काय?
ते नाही मापाचं आहे, हातात आहे, हातात आहे मापाचं.
नाही. दुसरं
दुसरं नको.
नको. बारका देऊ काय?
आहे तर थांब.
काय काय मोठा
सगळ्यांची पिशवी इकडं सगळं.
ही पिशवी.
पण ते ते मला बटर वाटायला वाट नको, ती पिशवी दे इकडं.
ही
आणि इकडं.
वाकले की.
वाकायचं वयाच्या मानानं वागता येते.
वाकणार वय.
सारख्याला बारक्या दोघं दोघं पण.
काय काय सेंटर. हा हा, घ्या. जरा थांबा इकडं. हा, मारा. म्हणजे जास्त हे इकडं घ्यायला लागत नाही हो नंतर ना.
थांब आता ते. हम्म, हम्म.
राहून दे स्ट्रेट काच दिशा झाले. संपला विषय. पलीकडे आवाज चालाय, माणसं उठतील तिकडे.
हम्म.
थांबा. हं.
त्यासनी माहिती आहे इथं काम चालू आहे. ते हातरून सोडून बाजूला झोपणार आहे.
हा, थंडीचा मोसम नाही म्हणणार.
राहू दे, बघूया नंतर म्हणणार.
तर खाटकीट वाजायला ते यातनं जातोय.
पाटाचं बघूया म्हणणार आहे.
हा.
पाटाचं काय असेल ते बघूया म्हणणार.
हो.
तर मधलं पार्टिशन तर झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय कसं आहे, एकदम झिरो झिरोमध्ये केलेलं आहे. मला तर लय आवडलं. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि कसं झालं मला खरंच सांगा. आता एक विषय राहिला आहे तर तो पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे कमीत कमी एक 90% काम झालेलं आहे. तर तुम्ही म्हणशील आता ह्यो काय विषय, ह्यो आता जमिनीवर का झोपला आहे?
तर भावानो, फायनली ड्रीम कंप्लीट होतच आलेला आहे लवकरात लवकर.
हे काय झोपलेलं बिपलेलं नाही मित्रांनो, हे तोंडात नाकात बोटं वगैरे काय घातलेलं नाही. तुमच्या मनात विचार येत असेल तर हे बाहेरचा बोर्ड आहे, म्हणजे की तुम्हाला दाखवतो आता आपल्या दुकानात जे मधलं झालं, आता बाहेर जे पाहिजे म्हणजे कुठं माहिती आहे काय, आता ह्यो खानेखिन टेलर उभारला बघा, बघा इथं.
तुम्ही बघू शकता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. तर हा शॉप आहे आपला ह्यो. लवकरच तयार होईल हे पप्पा तयार करायला.
हां, तर इथनं आता ते येणार आहे, आलं बघा.
ह्यो आमचा खानेकिन टेलर माप.
तर आता पूर्ण झालेलं आहे सगळं, म्हणजे एक 80% काम झालेलं आहे दुकानात, फक्त राहिले ते 30% ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. तर आता 80% झाले, ते कसं झाले मला खरंच सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि कमेंट जेवढ्या जास्त करशील तेवढं मला कळेल.
बोला की.
मी तुम्हाला <clears throat> आणि पुढं काय लागते ते मी करून मला कमेंटमध्ये कळवा काय काय कमी पडते, यात करून टाकू आपण. तर झिरो झिरोमध्ये सगळं झालेलं आहे, कसं वाटते मला खरंच सांगा. हो का.